तर सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही या मुद्द्यावरनं सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय.
व्हिडिओजमध्ये बघून आधी कळलंच नाही की ते कसले व्हिडिओ आहेत आणि उघडून बघितल्यावर अक्षरशः डोकं सुन्न झालं की हे चाललंय काय. म्हणजे सगळेच्या सगळे गुन्हेगार हे 29 तारखेला हे विष्णू चाटे यांच्या ऑफिसमध्ये होते. आणि सगळ्यात गंभीर बाब ही आहे की ते गुन्हेगार एकत्र असणं तर ठीकच आहे, आपल्याला हे माहितीच होतं, पण त्यांच्याबरोबर जेव्हा राजेश पाटील देखील होते, PSI देखील होते, त्यांना फक्त जर तुम्ही ट्रान्सफर केलीत की सस्पेंड केलं त्याच्याशी काही घेणं देणं नाही. अशा अधिकाऱ्यांना जोपर्यंत गुन्हेगार म्हणून घातलं जात नाही, त्यांना त्याच्यात सह गुन्हेगार म्हणून घातलं जात नाही, तोपर्यंत न्याय खरंच होणार नाही. कारण जर त्या ऑफिसरनी आपलं काम एक ऑफिसर म्हणून केलं असतं तर असे गुन्हे कधी घडलेच नसते आणि संतोष देशमुख यांना आपले प्राण गमवावे लागले नसते. पण पहिलं तर मला प्रतिक्रिया काय द्यावी हेच सुचलं नाही, इतकं डोकं सुन्न झालं होतं ते ऐकून आणि ते बघून. आणि इतकं बेधडकपणे हे जर सगळं होत असेल ते राजकीय दबाव आणि तंत्र आणि अमुक आणि तमुक आता खड्ड्यात जाऊ दे सगळं, आता बास, आता इनफ, आता लोकांना तुमचे थेर चालणार नाहीये.
हे सगळेच गुन्हेगार जे आहेत, ज्यांचे व्हिडिओज आता आपण याच्यावर पाहत होतो, चॅनलवर पाहत होतो, हे सगळे गुन्हेगार त्याच्यामध्ये सोबत आहेत, मंत्रिमंडळातले लोक सोबत आहेत, हे पण आपल्याला व्हिडिओ ऐकायला मिळालेले आहेत. त्याच्यामुळे हे स्पष्ट झालेलं आहे. मग सरकार बधीर का आहे, गेंड्याच्या कात्रीपेक्षा जाड का झालेलं सरकार आहे? आणि त्याचं कारणच मूळ आहे की जनतेच्या मतानं निवडून आलेले नाहीत, हे बेईमानीनं निवडून आलेलं आहे. यांना माहीत आहे की आम्हाला आता आमच्याजवळ एक अशी मशीन भेटलेली आहे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, म्हणजे आम्हाला आता कोणीच काही करू शकत नाही, ही भावना आता या सरकारची झालेली आहे. आम्ही हारलो म्हणून आरोप करत नाही, वस्तुस्थिती आम्ही निवडणूक आयोगाला जी माहिती मागवली, मी मगाशी सुरुवातीला ते सांगितलं, ती माहिती निवडणूक आयोग का लपवत आहे? आम्ही डाळमध्ये काळा हे सांगत आहे, आम्ही सांगतो डाळच काळी करून टाकलेली आहे लोकशाहीची.